You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. हेल्थ क्लिनिक व गोल्डन मेडिकल स्टोअर यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्व रोग निदान शिबिरचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचा असंख्य लोकांनी लाभ घेतलाय. तर यामध्ये मधुमेह, बीपी, थायरॉइड, सांधेदुखी, त्वचारोग, बालरोग यांची तपासणी व निदान करण्यात आले. आजपासून हेल्थ क्लिनिक आरोग्य सेवेत रुजू झालं आहे. मधुमेह, बीपी, थायरॉइड, सांधेदुखी, त्वचारोग, अन्य रोग तसेच थायरॉइड, मलेरिया, डेंग्यू, गोचिड ताप यासारखे साथीचे रोग यावर निदान व उपचार केले जाईल. तर आपण सर्वांनी रुग्णसेवेची संधी द्यावी अशी विनंती यावेळी करण्यात आली आहे.
मी डॉक्टर शाहरुख सिद्दीकी, हेल्थ क्लिनिक व गोल्डन मेडिकल स्टोअर यांच्या संयुक्त विद्यमाने अ, आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत सर्व रोग निदान आरोग्य शिबिर आपल्याकडे आयोजित करण्यात आलेले आहे. तरी यामध्ये बी पी, शुगर, सांधेरोग, बालरोग, त्वचारोग यावर मोफत अ, इलाज व निदान करण्यात येईल. तरी सर्व अ, गरजूंनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती.